आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. चोपडा शहरातील आदिशक्ती एकवीरा देवी मातेच्या मंदिरात अष्टमी निमित्त महिलांची दर्शनासाठी गर्दी. संगमरवरी दगडानं बांधकाम केलेल्या आदिशक्ती एकवीरा देवी मातेच्या मंदिरात भाविकांची मनोकामना होतात पूर्ण. शारदीय नवरात्र महोत्सव सुरू आहे. सर्वत्र नवदुर्गा मंदिरावर भाविकांची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी होताना दिसत आहे. चोपडा शहरातील लहान भोईवाड्यात पुरातन स्वयंभू आदिशक्ती एकवीरा देवी मातेच्या मंदिरात अष्टमी निमित्त दर्शन घेण्यासाठी व ओटी भरण्यासाठी महिलांची मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून येते आहे. पुरातन व स्वयंभू आदिशक्ती एकवीरा देवी मातेचं मंदिर संगमरवरी दगडात नक्षीकाम करून बांधलेलं असल्यानं सुंदर व मन प्रसन्न होऊन जात असतं. या ठिकाणी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या मनोकामना आदिशक्ती एकवीरा देवी पूर्ण करत असल्यानं भाविकांची श्रद्धास्थान दिसून येते. शारदीय नवरात्रामध्ये 9 दिवस मंदिरात मोठ्या प्रमाणात भाविक भक्त दर्शनासाठी गर्दी करत असतात. 9 दिवस विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत असल्याचं या ठिकाणी भाविक सांगताना दिसून येत आहे. आज अष्टमी असल्यानं मंदिरात होम हवन सुरू आहे. त्याचबरोबर महिलांची दर्शनासाठी सकाळपासून मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसून येते आहे.
शारदीय नवरात्रानिमित्त इथे 5 गुरुजी पाठ करतात आणि अष्टमीला हवन, होम हवन असते.
अष्टमीला मोठ्या प्रमाणावर महिला येत असतात दर्शन.
भाविक भक्त सगळे चोपडा भवानी मंदिर, एकविरा देवी मंदिर दर्शनासाठी 9 दिवस गर्दी असते. रोज सकाळी 7:30चा टाईम आरतीचा असतो, संध्याकाळी 7:30चा टाईम असतो.
आज अष्टमीनिमित्त महिलांची गर्दी जास्त आहे.
अष्टमीच्या निमित्ताने महिलांची गर्दी असते.
मावशी, आज अष्टमी आणि अष्टमीनिमित्त आज मंदिरात आलेले आहे, तर दरवर्षी येता का? काय आपली भावना?
आम्ही दरवर्षी एकविरा मातेच्या दर्शनाला येता. आम्ही एकविरा मातेचे दर्शन घेऊन फुलहार पोळी ओटी भरून चढवता. एकविरा माता आम्हाला प्रसन्न होते. आमची एकविरा माता साक्षात आहे.
दरवर्षी येता का आपण दर्शनाला?
दरवर्षी दर्शनाला आम्ही देवीच्या दर्शनाला येतो.
अच्छा.
दर वर्षाला एकविरा माताच्या मंदिरमध्ये येतो दर्शनासाठी. आता तर एकविरा माता प्रसन्न आहे खूपच. तर आम्ही 9 दिवस देवीच्या उत्सव करतो.
अष्टमीनिमित्त आज
अष्टमी निमित्त आज आम्ही दर्शनाला आलो आहे. ओटी भरून जातो. सर्व भक्तांना आई आशीर्वाद देऊन जातो.
हे आमची कुलदेवता आहे. आम्ही खूप मानतो, पण आई आम्हाला जे मागतो ते आम्हाला भेटतं. आईची आम्हाला आई.
दरवर्षी येता का आपण?
दरवर्षी जातो आम्ही. आई धुळ्याला जातो आम्ही, पण आता यावर्षी इथं आलो आम्ही.
अच्छा.
आईची खूप स्वतःची वाई.